मंडळी, कोकणातल्या एका सुंदर अशा सकाळी आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. घरामागे असलेल्या फणसाच्या झाडाला चांगले फणस लागलेत आणि आज सकाळी सकाळी पप्पा त्यातलाच एक फणस आम्हाला काढून देत आहेत. एव्हाना टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कसला आहे. त्याचं काय आहे, आज गुरुवार आहे, आज माझा उपवास असतो. काहीतरी खाऊन केला तर तो उपवास कसला या मताची मी आहे. पण घरच्यांची याला अजिबात परवानगी नसल्यामुळे मम्मी म्हणाली की आज आपण उपवासाची फणसाची भाजी करूया आणि मी ठरवलं की याच निमित्ताने ही भाजी तुमच्यासोबत शेअर करूया.
तुम्ही आधी चालत नका येऊ पुढं, मी सांगितल्यावर बंद करा.
गेल्याच आठवड्यात हलकासा पाऊस पडला आणि जमिनीत ओलावा तयार झाला. त्यामुळे उन्हाने कोमेजलेली झाडं झुडपं आता फुलांच्या रूपाने बहरू लागली आहेत. झाडांना पाणी मिळत नसल्यानं देवपूजेसाठी फुलंही मिळेनाशी झाली होती. पण गेल्या आठवड्यात पाऊस पडला आणि आमच्या बागेतला जास्वंद, मोगरा आणि चाफा फुलांनी बहरून गेला. पूजा झाल्यानंतर मी अत्यंत साधी पण मनापासून केलेली सेवा स्वामींनी त्यांच्या चरणी रुजू करवून घेतली.
मंडळी, हे एवढेच गरे आम्ही या फणसाचे काढलेत, कारण मम्मी म्हणते हा फणस कोवळा आहे, अजून जून नाही झालेला, त्याच्यावर चीक पण जास्त आहे आणि त्यामुळे त्याची भाजी तितकीशी व्यवस्थित होणार नाही. पण आज माझा उपवास आहे आणि मम्मी म्हणाली की आज आपण उपवासाची फणसाची भाजी करूया, म्हणून आम्ही हा फणस काढला होता. तर हा फणसाचा गरा आहे असा आणि ह्याच्या आतमध्ये फणसाची बी असते, जिला आमच्याकडे अठूळ असं म्हणतात. आता आपण हे फणसा गऱ्याची जी वरची साल आहे ती आपण वेगळी काढायची आणि तिची भाजी करायची. फणसाची अठूळ जी असते, फणसाची बी, ती सुद्धा भाजीत वापरतात, कडधान्यांमध्ये किंवा कशामध्ये वापरतात,
सांग. मच्छीमध्ये कोलीमध्ये, हां.
मच्छीमध्ये वापरतात, कोलीममध्ये ही बी टाकून ती पण भाजी करून खातात. आता तुम्ही बघू शकता ही बीज एवढी कुठं दिसतोय, ही बीज एवढी कच्ची आहे, म्हणजे अजून ती जून नाही झाली आहे, खूप कोवळी आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर साल पण व्यवस्थित पकडलेली नाही आहे.
दिसत हां.
त्यामुळे ही बी आपण स्टोअर करून नाही ठेवू शकत. पण
पिकलेल्या.
पिकलेल्या, मम्मी सांगते मला आज, पिकलेल्या ज्या अठळा असतात ना त्या आपण स्टोअर करून ठेवू शकतो. काही काही माणसं तर पूर्वीच्या काळात असं करायची, मातीत खाली ठेवायचे ना, घराच्या एका कोपऱ्यामध्ये किंवा असं मातीत ठेवायचे, त्या अठूळ तशा चांगल्या टिकून राहायच्या आणि पावसाळ्यात कधी भाजी करून खायचे, कधी त्या अठळा नुसत्याच उकडवून त्याच्यामध्ये मीठ टाकून पण ते छान लागतं. उपवासाला माणसं तसंही करून खातात. आता मी ह्या सगळ्या अठळा बाजूला काढून, गरे बाजूला काढून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
अठळा व्यवस्थित शिजाव्यात म्हणून मम्मी वरवंट्याने त्या चेचून घेतीये.
सगळ्या पांढऱ्याच आहेत त्यातून.
त्यानंतर मम्मी इथे आजच्या उपवासाच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेतीये. यामध्ये तिने जिरं, लसूण, ओलं खोबरं, सुकी मिरची यांचा वापर केला आहे आणि हा मसाला ती आपल्या पारंपरिक पद्धतीने म्हणजे पाटा आणि वरवंटा वापरून तयार करते. मम्मी मसाला वाटतीये तोवर मी पातेल्याला लेवण घेते.
हा मसाला मम्मीने भाजीसाठी तयार करून घेतलाय आणि मम्मी मसाला वाटत होती तोपर्यंत मी ही सगळी तयारी करून ठेवली आहे.
आता मम्मी इथे फोडणीची तयारी करतीये. पातेल्यात सगळ्यात आधी तेल घेऊन त्यात तिने ओली आणि सुकी मिरचीसुद्धा टाकली आहे. मिरची तडतडून झाल्यावर तिने उरलेले मसाल्याचे पदार्थ म्हणजे जिरं आणि मोहरीसुद्धा टाकली आणि मग फोडणी दिली. मंडळी, मला सांगाल का उपवासाच्या पदार्थांमध्ये कढीपत्ता वापरलेला चालतो की नाही?
कढीपत्ता टाकू का नको? नाही तर रायजीला उपास आहे ना म्हणून.
का उपवासाला कढीपत्ता चालत नाही?
मी तर कधी नाही वापरलेला.
मग टाक.
मंडळी, तुम्ही कमेंटमध्ये सांगताना की विशाखा चुलीवरचे पदार्थ दाखव, तर आज असाच एक कोकणातला पारंपरिक चुलीवर बनवलेला पदार्थ खास तुमच्यासाठी शिजतोय. उपवासाची भाजी असल्याने मम्मीने फक्त हळद टाकून गरे फोडणीला दिले, पण गरे फोडणीला देण्याआधी तिने ते एकदा पाण्यात टाकून ठेवले होते, जेणेकरून गऱ्यांना थोडासा जरी चीक असेल तर तो निघून जाईल.
चौकोन नसल्यामध्ये झालं.
मी खाईन.
मग आपल्याला लागेल.
अठळा आणि गरे फोडणीला देऊन झाल्यानंतर मम्मीने त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पाट्यावर वाटलेला उपवासाचा तो मसालासुद्धा भाजीमध्ये घातला.
आता अशी किती वेळ ठेवायची आपण?
शिजायला तरी 20 एक मिनिटं जाते.
20 मिनटं.
बिसांनी पळी ठेवी त्याच्यात. धर, मला उचलू दे मग.
इकडे बघ जरा,
कशाला तू धर.
तुला काय सांगायचंय सगळ्यांना?
मला नाही सांगायचं.
सांग ना, व्हिडिओ बघा.
नको, तूच सांग बघा म्हणून. धर हे घे.
हां, आणि तू माझ्यावर सगळेजण एवढं चांगलं चांगलं प्रेम करतात, त्याच्याबद्दल सांग काहीतरी.
हा, त्यांचं काय आभारी आहे.
इकडे बघून सांग.
नको.
मम्मी ही भाजी मम्मी वाफेवरची आहे ना? वाफेवरची शिजवतीये. वरती ताटलीत तिने पाणी ठेवलंय आणि खाली भाजी फोडणीला दिली आहे. आता 20 मिनटं आपण हे असंच ठेवायचं आहे आणि 20 मिनटानंतर आपली भाजी तयार असेल. झालं हे.
हम्म. बघ.
मंडळी, अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपली ही फणसाची भाजी बनवून तयार आहे. मम्मीने अगदी चुलीवर पारंपरिक पद्धतीने भाजी दाखवली आहे, त्यामुळे तुम्हाला ती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आणि ह्याच फणसाची तिखट भाजीसुद्धा करतात, ज्यामध्ये तिळकुट असतं आणि काही वेगळं पण असतं तिखट वगैरे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आपण तसा व्हिडिओसुद्धा नक्की बनवू आणि त्या व्हिडिओच्या निमित्ताने मलासुद्धा ती तिखटवाली भाजी खायला मिळेल. खरं तर आज माझा उपवास आहे म्हणून मम्मीने ही साधी भाजी बनवली आहे, पण तशी तिखट भाजीसुद्धा नक्की बनवू आणि तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच छान छान पदार्थ, चुलीवर शिजवलेले पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब टू Mi Vishakha.